लाईक करा मित्रांनो. हॅलो, नमस्कार, जय मल्हार. लाईक करा. लाईक करा मित्रांनो. झालं का जेवण? हाय. झालं का जेवण? हो बर. लाईक करा. तुमचं माझं अजून करायचं आहे 9:30 नंतर. केलं लाईक, thank you, धन्यवाद. कुठून आहात? मी सोलापूर जिल्हा.
तुम्ही कुठून आहात? दादा, तू कुठून आहे? लाइक करा, लाइक करो. नया हो तो सब्सक्राइब कर लो चैनल को. हाय. सबस्क्राईब करा.
जेवण झालंय का? झालंय. हो, झालंय. काय झालंय काय माहिती कानाला. अनिल, सुपर चॅट कर. सुपर चॅट कर, सुपर चॅट. आज नाराज आहेस? नाही. हा, आरामरी. अनिल, शॉर्ट व्हिडिओवर जा. शॉर्ट व्हिडिओवर जाऊन सुपर चॅट कर, नाहीतर लॉंग व्हिडिओवर जा, मोठ्या व्हिडिओवर. ओके. मोठा व्हिडिओ आत्ता टाकलेलं ह्याच्यावर जा, सुपर चॅट कर. येस म्हणून ऑप्शन असतंय बघ, त्याच्यावर कर सुपर चॅट. सुपर चॅट मतलब माहिती आहे काय? केल्यावर काय होते? तुझे पैसे जातात रे अकाउंटवरून. 40, 100, 150, 200, 400, 500, 1000 येत आहे तिथं. आज तर मला कोणी तर 1000 रुपये सुपर चॅट केले. कळाला का? आधीच सांगितलं, नंतर तू सांगितलं ना माझे पैसे गेले. नाही ना, काय नाही ना. <laughs> नंतर तू म्हणणार नाही सांगितली हे म्हणून. तुला येतात का? मला नाही येता. सुपर चॅट ह्याला जात आहे यूट्यूब माझं ह्याला असतंय अकाउंटला. गुगल पिन येत आहे बघ, त्याच्यावर जमा होत्या ती. डॉलर वाढतंय माझं, डॉलर डॉलर. जेवलीस काय ग माय? हो, जेवले. ज्योती, जेवण झालं का तुझं? हो, झालं.
करतो का अनिल? नाव आहे ओटाशी म्हणून स्वामी आहे पाठीशी. भीती नाही कशाची, स्वामी समर्थ आहे पाठीशी. श्री स्वामी समर्थ. आयुष्यात काही नसेल तरी चालेल, पण या हात नेहमी डोक्यावर आहे माझ्या. मग काय फायदा? हा, म्हणजे फायदा आहे की अनिल, माझं डॉलर वाढतंय आणि पेमेंट सुरू होतंय मला लवकर. डॉलर वाढले ना, पेमेंट सुरू होतंय. दाजी जेवले काय माय? होय, जेवले. दाजी पण जेवले. ज्योती नाराज आहे, परत कोणासोबत भांडण झालंय काय? नाही नाही, नाराज नाही. <laughs> मी आता कोणासोबत भांडण करू हो? सारखं सारखं काय भांडण करायला नाही आहे. थांब होत नाही, थांब होत नाही. हिच्यावर नको रे, मोठं लॉंग व्हिडिओ नाही तर शॉर्ट व्हिडिओ कर. निसर्ग राजा गाणं म्हणा. निसर्ग राजा <laughs> ऐक तू सांगते. मग तेवढं जास्तच नाही मला गाणं. सोलापूर. लाईक करा, लाईक करा. करतो का नाही सांग. करायचं असेल तर लाईव्ह चालू ठेवते. ते कधी होणार नाही. काय ते कधी होणार नाही? तुला करायचं का नाही सांग सुपर चॅट. ते सांग मला आधी. तू करत असेल तर लाईव्ह सुरू करते, ठेवते मी, नाहीतर बंद करते. ते करायचं माझ्याकडे आहे. नवरा आहे की भांडण करायला? किती आणि कोणासोबत भांडण तू? कधी हॉल पेमेंट हॉल होत आहे? कधी होत आहे ते डॉलर भरल्यावर होत आहे. $100 भरावं, 100 100 $100 भरावं, तेव्हा पेमेंट सुरू हातात येत आहे पेमेंट. ज्योती नाराज का राहतेस? नाही, नाराज नाही, चालू असं बोलत आहे. होत आहे, होत आहे. ते $100 पूर्ण झालं ना, होत आहे चालू. आता चॅनल मॉनिटाईज झालाय. 11,000 संपले तर 12,000 सबस्क्राईबला फक्त 50 कमी येतं. तेवढं कंप्लीट झालं तर 12,000 सबस्क्राईब फॉलोअर्स झाले माझे.
करता का नाही ते सांग. सबस्क्राईब करा चॅनलला नवीन असाल तर. बोल पुजारी, बोला बालाजी दादा, जेवण वगैरे झालं का? लाईक केलं आता. बरं, thank you. Like केलं आता, thank you. Okay, मी करते अण्णा मला देव आहे. हां, करते. परत देऊ काय? किती करता बाबा, मला ते तर सांग. हो, झालं आहे, बरोबर. हॅलो हॅलो हॅलो, इंग्लिशमध्ये कमेंट करू नका. जेवण झालं का? हो, झालं. तू जेवलीस का नाही? जेवले जेवले. ओ दादा, बालाजी दादा, आता 2-3 दिवस झालं तुम्ही लाईव्हवर नाही का हो? रिक्षा आलं नाही का अजून? आलते, गेले परत भाडं आल्यावर. $100 पूर्ण करतो. ओके. कधी हो $100 म्हणजे चेष्टा आहे का अनिल तुला? <laughs> नाही, तुला जेवढा जमतंय तेवढा कर बाबा, तसंही करू नको. $100 म्हणजे तुझे पासले सगळे पैसे संपतात खरं, डॉलर भरणार नाही असं वाटतंय मला. हाय, नमस्कार. हॅलो, हाय ज्योती, हाय उत्कर्ष दादा. <laughs> हाय. अगं ज्योती, वडील वारले मंगळवारी. होय का दादा? सॉरी, आम्हाला माहीत नव्हतं. सॉरी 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 हा बालाजी दादा. देवराव फुलारे, हाय. मला सांग लवकर कसं आहे? जेवला का? होय, जेवले. जेवलीस का? हो, जेवले उत्कर्ष दादा. तुमचं झालं का जेवण?
टाइमपास टाइमपास. पाऊस आहे का? नाही, पाऊस नाही. सबस्क्राईब करा चॅनलला. चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. हाय. जेवण झालं का हो? झालं झालं जेवण. काय? हाय. सकाळी या सर्वांनी लाईव्हला. 10:30ला लाईव्ह घेते सकाळी. चेकआउट करा लाईव्ह उद्या सकाळी. हाय हाय मीनू हाय. लाईक आले बघ. हा, आले उत्कर्ष दादा. किती वाजता? 10:30 वाजता. 10:21 किंवा 10:30. काय करते? काय नाही, लाईव्ह घेते. बाय, हा काय प्रकार? <laughs> सबस्क्राईब करा चॅनलला. ओके. 10:20 नाही तर 10:22 किंवा 10:30. सगळ्यांनी लाईव्हला चेकआउट करा उद्या. हॅलो म्हणू ताई. म्हणू म्हणू नाही, म्हणू आहे का मिनू आहे? मिनू असेल. जेवली का? हो, जेवली ताई. लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Hi hi hi, how are you? Rupesh दादा बोला. नमस्कार मनु ताई. मनु दाजी कुठे आहे ग? दाजी गेलेत ग कामाला. भाडं आलं तर त्यांना गेले त्यांनी. कुठून? सोलापूर जिल्हा.
चला चला चला, bye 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 bye. Marathi बोलत जा, जास्त इंग्लिश येत नाही हो. <laughs> मला तर कुठं येत इंग्लिश. Hi hello. करा लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. कशी आहेस ताई तू? बरे आहे म्हणू. ज्योती जेवण करतो. बाय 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 उत्कर्ष दादा. प्रॉपर गाव वडकबाळ. आटपाडी का? आटपाडी नाही. हाय हाय का? ए बाबा नो. हाय बाय. हाय अनिल. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. म्हणून ताई कुठून आहे? हाय बोल. बोलत आहे. काकू झालं का जेवण? हो झालं. नमस्कार नमस्कार. तुमचं झालं का सर्वांचं जेवण? रात्री घेत नाही ग म्हणू, म्हणजे सायंकाळी 6ला घेतलं नव्हतं म्हणून आता घ्यायला. हाय. रोज मी 6ला घेते ना सायंकाळी, घेतलं नाही म्हणून या टायमाला घ्यायला. का ग? काय का ग? हाय ऊ हॅलो नमस्कारम. तुम्ही करणार आहे का काय? संतोष दादा मी पुणे. तुम्ही? <laughs> हॅलो हॅलो काकू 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 हॅलो. तेच ते. आज खूप छान वाटत आहे. होय का? <laughs> का ग म्हणू, आज कसं काय खूप छान वाटायलय तुला? हॅलो. लाईक करा, लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. जेवण झालं का तुमचं? हो दादा झालं जेवण. श्री स्वामी समर्थ. मी आज इंग्लिशमध्ये कमेंट टाकू नका. लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. आज माझ्या हाताचं काढलं. तुमचा हात फ्रॅक्चर झालं काय म्हणू? बाय. नेपाळ आवडत नाही का? नेपाळ आवडत नाही का? नेपाळ काय? नेपाळ देश आहे काय? देश आहे नेपाळ. ताई, रोज या टायमाला लाईव्ह येत जा. होय का? <laughs> या टायमाला जमत नाही ग. आज तुमचं दाजी बाहेर गेले तर म्हणून घेतले हो, नाहीतर या टायमाला जमत नाही मला. का बोल का तुम्हाला काही करायला काय झालं? चेहरा कसा हो ग, आज निघाल. बर बर. तुमचं वय किती आहे? माझं वयाचं काय करायचं आहे तुम्हाला? तुमचा अंदाज लावा माझं वयाचं. बोला ज्योती मॅडम. ए बाबा, मला ज्योती नको म्हणू. जेवले काय? हो, जेवले. काय भाजी आहे? मूग डाळाची भाजी आहे. करा लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तू खा चिकन, तुला कोणी नको म्हटलं नाही. दुसऱ्यांना पाठवू नको. 22 वय अंदाज 22 लावला ग. <laughs> 22 नाही, 30 आहे, 30. नाही, 30 पण नाही, 35 आहे, 35. मुलं काय करते? झोपले म्हणून. तिचे वय 21 आहे, 22 नाही. तुम देखते हो बहुत खूबसूरत हो. ओके, धन्यवाद. चिकन ये बाबा, तू खा, तुला कोण नको म्हटलं नाही. शिवाजी दादा.
आम्हाला चालत नाही देवावर. मग तुझ्यापेक्षा मोठे आहे ज्योती, मला माहीत आहे. मग 35 हो. मन वाटत नाही. हाय ये बाबू, तू खरे. ओमकार दादा नाही आला का? आलता, गेलाय. हाय. तुम्हार बहुत अच्छी है. अच्छा, सुपर चैट करो. होठ बहुत अच्छे है ना, सुपर चैट करो. कौन शिवाजी? तू शिवाजी. हॅलो दादा, जय भीम, जय मल्हार. एवढा काय विचार करते ज्योती मॅडम? काय नाही. आठचं आठीचा आहे मी. बर बर. अरे बाबा, तू खावा रे, तिकडे जावा. मराठी बोला रे पोरांनो. जगत जननी है तेरी दुनिया में. हाय, हाय, हाय. आम्हाला चिकन वगैरे चालत नाही देवावर, नॉनव्हेज वगैरे चालत नाही. मोबाइल नंबर क्यों लगता है? सुपर चैट करो, इधर मिलता है ऑप्शन यस का. यस मालूम है क्या? यस, उस पर दबाओ, क्लिक करो, उस पर ऑप्शन आएगा एक, सेलेक्ट करो, करो सुपर चॅट. म्हणू काय करते? चला, bye bye, take care. Live संपवते आता मी. हे भगवान, उठाले मुझे, शिवाजी दादा को उठाले. <laughs> उठाले शिवाजी दादा को उठाले. कोणी प्रपोज मारलं वाटतं शिवाजी दादाला, म्हणून तर रोजचं डीपी ठेवलाय. अण्णासाहेब बोला. पागल झाला का? कसला प्रकार? नवरा नाही का आला? नाही. हाय शिवाजी दादा, कोणी प्रपोज मारला काय? रोजचं हे ठेवलाय, डीपी ठेवलाय गुलाबचं. <laughs> दिल तोडलेला <laughs> डीपी होता. <laughs> काय पागल? मी कशाला पागल? तू पागल शिवाजी. चला माऊली, bye, good night, good night. Hello प्यारी. कोणाचं DP होता दिल तोडलेला? हो, लाईक केलं, thank you म्हणून. हनुमान पांढरे, हाय हनुमान दादा. आत्ता फुल आहे. हा, तेच विचारते मी, कोणी प्रपोज मारलं काय तुम्हाला? काय गावाले, जेवण झालं का? हो गावाले. मी तर पागल आहे. तू पागल आहे, खरंच पागल आहे तू. <laughs> दिल तुटलं होतं, जुन्याच्या मार्गावर आहे. <laughs> बरोबर. चला बाय.